सर्वांना सुंदर सकाळच्या शुभेच्छा. आणि टेरेस गार्डनवर खुलली आहेत ही खूप मस्त मस्त फुलं. कलरफुल आहे गार्डन, कारण माती एकच असली, पाणी एकच असलं तर यातून येणारे जे कलर्स आहेत ते किती सुंदर निसर्गाने दिलेले आहेत आपल्याला. आणि म्हणूनच या सुंदर सकाळची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता उन्हाळा संपला की लगेच पावसाळा सुरू होईल आणि त्या पावसाळ्याच्या तयारीसाठी आपल्याला आत्ताच वेगवेगळी जी रोपं आहेत, जी वेगवेगळ्या आपल्याकडं बिया आहेत किंवा जे रो वेगवेगळे जे कटिंग्स आहेत त्यापासून अनेक रोपे बनवण्याची तयारी आपल्याला करायला पाहिजे. इथं जे मी लावत होते ते सगळे मी सध्या काढलेले आहेत, कारण आता उन्हाळ्यात पाणी द्यायचा थोडासा त्रास होतो म्हणून. तर माझ्याकडं जे जे अवेलेबल आहेत कटिंग्सपासून तयार करणारे, जसं की शेवंती आहे आणि त्याचबरोबर गुलाबाचे जे आहे, आता हा देसी गुलाब आहे जो की कटिंग्सनी वाढवता येतो. तर आजचा व्हिडिओचा उद्देशच हा असणार आहे की कटिंग्सपासून, बियापासून आणि डिवाइड करून वाढवणारे जे फुलांचे झाडं आहेत, जे माझ्याकडं अवेलेबल आहेत, मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तुम्ही ही तसे करत असालच, पण मी काय काय करणार आहे हे तुमच्याबरोबर शेअर करते. हा बटन गुलाब आहे जो की कटिंग्सपासून वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी आपण लावू शकतो जेव्हा आपण कटिंग करतो. शेवंती आहे जी की तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, कटिंग्सपासून मी जास्तीत जास्त वाढवलेली आहे, कारण एकदा शेवंतीला फुलं येऊन गेली की ती नंतर छान येत नाहीत, तर त्याचे जे कटिंग्स असतात ते लावायचे म्हणजे ते छान येतात. वेली गुलाब आहे, तर माझ्याकडे ज्या बिया होत्या त्याही मी इथं टाकलेल्या आहेत. त्या बियांपासून आपण जास्तीत जास्त रोपं तयार करू शकतो. कॅलेंडुला आहे, आता इतकी सुंदर कॅलेंडुलाची फुलं येतात जी की दोन कलरमध्ये आहेत. हे आहे केशरी आणि अजून एक आहे माझ्याकडं पिवळं. दोन कलरमध्ये येणारे मी एकदाच मागवलेले, पण दोनदा आले, दोनदा दोन कलरमध्ये आलेलं. आता हे बघा, ह्याचं कटिंग्स लावलं होतं, एखादं जातं पण एक तरी आलेलं आहे जे की मी ते गिफ्ट देऊ शकते, ते सुद्धा कटिंग्सनीच आलेलं आहे. अबोली, अबोलीला अशा प्रकारच्या बिया येतात, जेव्हा फूल येऊन जातं तेव्हा ह्या प्रकारच्या बिया येतात. तर या एक बी दिसतो तुम्हाला, पण त्याच्या आतमध्ये आणखीन छोट्या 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 बिया असतात. तर त्या तुम्ही फक्त एक तो दिसतोय ना तोच बी लावायचा. अशा प्रकारे इथं अबोलीची रोपं तयार होतात की जेणेकरून येणाऱ्या दिवसात तुमच्या गार्डनमध्ये अबोलीच अबोली तुम्हाला पाहायला मिळेल. मोगरा असेल, जाईजुई असेल, त्याचे कटिंग्स असतात, ते कटिंग्सपासून तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कटिंग्स लावून ते लावू शकता. आता हा सदाबहार, सदाबहार तर बाराही महिने येतो आणि अशी प्रकारची अशा प्रकारची शेंग येते आणि यातच त्याच्या बिया असतात. खूप छोट्या लहान असतात त्या, आपणच अशा वाळल्यानंतर उडून इकडं तिकडं त्याची रोपं तयार होतात आणि ती रोपं आपण लावायची. हा आहे हजार झेंडू, जो खूप छोटा झेंडू असतो पण दिसायला खूपच सुंदर कलर. आणि याला मी जवळजवळ जेव्हा आणलं होत्या बिया तेव्हा एकदा आणल्या आणि नंतर त्या मी नेहमीच त्याला रोपं घरातच तयार करते. हे आहे माझ्याकडं कॅलेंडुलाचे तयार बिया. हे अगदी प्रॉपर बिया झालेल्या आहेत. ह्या फुलानंतर असं हिरवं येतात त्याला बिया आणि त्या थोड्या दिवस थांबलो की अशा प्रॉपर बिया आपल्याला मिळतात. आपल्याकडं जर कुठं जागा असेल बिया लावण्यासाठी किंवा पॉट असेल तर तिथं लावून द्यायच्या, म्हणजे ते अशा इतक्या सुंदर कॅलेंडुलाची रोपं येतात आणि आपल्याला सहजरित्या आपल्या गार्डनमध्ये एकापासून अनेक रोपं तयार करू शकतो आपण. हे जिरेनियम हा मेन पॉट आहे आणि हा आहे त्याचा दुसरा की जो की मी कटिंगपासून तयार केला आहे. असे पॉटमधून सुद्धा कटिंग लावलेत आणि जर मोठ्या ठिकाणी पण लावलेले आहेत. इथं जिनियाची मी बिया लावल्या होत्या ज्या की आता तयार व्हायला लागलेत, पण त्या पाच इंचाच्या होईपर्यंत मी त्यांना काढणार नाही. हे सगळे कटिंगपासून तयार केलेले आहेत. इथं मी खत तयार करत आहे. हे तुम्हाला माहितीच आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले की शेवंती आता पुढच्या वर्षीसाठी म्हणून मी जिवंत ठेवण्यासाठी एका कोपऱ्याला पाणी देत ठेवलेलं आहे. आणि बालसम आहे, सुपारी बघा, सुपारीला ना खूप अशी गुच्छा गुच्छानी फुलं तर येतात आणि जेव्हा ही लाल फुलं सुकून अशी पांढरट होतात तेव्हा ती अशी अलगद तोडून घ्यायची. याच त्याच्या प्रॉपर बिया आहेत. तर या काही नाही, तुम्हाला असं तुमच्याकडं जर प्रॉपर पॉट तयार असेल माती घालून आणि खत घालून तर अशा बिया टाकायच्या आणि अलगद थोडीशी वरून माती टाकायची, म्हणजे त्या ठिकाणी नवीन रोपं तयार होतात. तर आपल्या गार्डनमध्ये आपण खूप सारे प्लांट्स तयार करून दुसऱ्यांना घेऊ देऊ शकतो आणि दुसऱ्याकडूनही आपण असे प्लांट्स एक्सचेंज करू शकतो. तर आहे ना गंमत गार्डनिंगची.